महावीर इंटरनॅशनल सोलापूर केंद्राच्या वतीनं सकल जैन समाज सामूहिक क्षमावली कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
सोलापुरातील दिगंबर जैन पंचम समाज विकास मंडळातर्फे क्षमावली कार्यक्रम साजरा करण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन, नमोकार महामंत्राचं पठण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. प्रास्ताविक मंडळाचे सचिव देशभूषण वसाळे यांनी केलं. पर्युषण पर्वातील क्षमावलीचं महत्त्व अरुणकुमार उपाध्ये यांनी विशद केलं. या कार्यक्रमाचं औचित्य साधून समाजातील विविध मान्यवरांचा त्यांच्या शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक कार्यातील योगदानाबद्दल पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. यामध्ये आचार्य श्री विशुद्ध सागरजी महाराज यांच्या संघाच्या नांदणी ते जयपूर विहाराचं आयोजन, नेतृत्व आणि कार्यवाही केल्याबद्दल नूतनकुमार कस्तुरचंद गांधी, संतोष जयकुमार शहा आणि राजकुमार अमृतलाल दोशी यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. तसंच टोरंटो येथील धर्मप्रसार दौरा केल्याबद्दल डॉक्टर महावीर शास्त्री, महाराष्ट्र शासनातर्फे उत्कृष्ट अभियंता पुरस्कार मिळाल्याबद्दल राजेंद्र गोमटशेट्टी पाटील, गुणवंत शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल डॉक्टर संतोष कोटी तर डॉक्टरेट पदवी मिळाल्याबद्दल महेश नळे यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी अतुल जानापुरे, विजया तडकल, डॉक्टर आनंद महाजन, राहुल माणिक शेटे, सोनल आळंद या पाच शिक्षकांचा उत्कृष्ट शिक्षक म्हणून गौरव करण्यात आला. महाप्रसादासाठी भरघोस योगदानाबद्दल सुनंदा प्रकाशचंद्र तडकल आणि प्रकाशचंद्र रा चामराज तडकल यांचा सत्कार करण्यात आला. आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल सुहास छंचुरे आणि संजय पंडित यांचा, तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी सोलापूर विद्यापीठातर्फे अहिल्यादेवी क्रीडा पत्रकारिता पुरस्कार मिळाल्याबद्दल अजित कुमार संगवे यांचा, तसंच मध्यवर्ती गणेशोत्सव अध्यक्षपद मिळाल्याबद्दल आनंद तालिकोटी यांचा सत्कार करण्यात आला. पर्युषण पर्वात दहा दिवस उपवास केलेल्या आणि दहावी बारावी परीक्षेत डिस्टिंक्शनमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचाही सत्कार करण्यात आला. अध्यक्षीय भाषणात मंडळाचे अध्यक्ष अनिल जमगे यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन अनुप कस्तुरे यांनी केलं. याप्रसंगी मंडळाचे पदाधिकारी डॉक्टर महावीर शास्त्री, देवेंद्र शेटगार, अनिल माणिक शेटे, अजित माणिक शेटे, राजेंद्र पाटील, अरविंद जमगे, जयपाल पंडित, सुमेरचंद जमालपुरे, सागर शिरसाट, राजकुमार कस्तुरकर, प्रवीण सास्तुरे, प्रशांत माणिक शेटे, महिला मंडळ अध्यक्षा मनीषा जमगे, राजश्री भसाळे, शुभांगी शिरसाट, मंगल पांढरे, पंकजा पंडित, माया पाटील, मेघा कोटी, स्वाती शहापुरे, वर्षा जैन आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाला पंडित माणिक उपाध्ये, कोमल पाचोरे, अशोक भालेराव, पराग मगदुम, भोगेश आळंद आणि राजकुमार पांढरे यांचं सहकार्य लाभलं.
बोलो पंच परमेष्टि भगवान की जय. पर्युषण पर्व जैन धर्माचा अत्यंत एक अत्यंत महत्त्वाचा असा पर्व आणि दशलक्षण धर्माने साजरा होणारा पर्व उत्तम क्षमापासून सुरुवात होऊन उत्तम क्षमावली साजरी केली जाते. त्याच निमित्ताने सोलापुरातील एक अत्यंत प्रभावशाली असं मंडळ म्हणजे श्री दिगंबर जैन पंचम समाज विकास मंडळ, त्याचे अध्यक्ष, सेक्रेटरी, सर्व पदाधिकारी माझ्यासोबत आहेत. या मंडळातर्फे सर्वप्रथम क्षमावलीचा पर्व साजरा करण्यात आला आणि त्यानिमित्ताने अनेकांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. त्यागी मुनींची सेवा करणाऱ्या संघपतींचा अनेकांचा सत्कार झाला आणि त्याचबरोबर पाच शिक्षकांना आदर्श शिक्षक म्हणून पुरस्कार करण्यात आला. समाजातल्या विविध मंडळींनी जे काही अनमोल कार्य केलेलं आहे त्यानिमित्त त्यांचा सत्कार करून त्यांना गौरव करण्यात आला आणि त्याचबरोबर समाजाला मोठं योगदान देणारे श्रीमान प्रकाशजी तडक तडकल या परिवाराचा सुद्धा या निमित्ताने सत्कार करण्यात आला. आज या निमित्ताने सकल पंचम समाजातर्फे आपणा सर्वांची मी उत्तम क्षमा, वर्षभरामध्ये जर काही चुका झाल्या असतील मंडळाकडून किंवा कोणाकडूनही, तर कुठल्याही मनामध्ये भेदभाव न ठेवता ते सर्व विसरून जाऊन पुन्हा नव्या कामाला लागूया, जोमाने आपण आपल्या कार्याला लागूया, हीच भावना या निमित्ताने व्यक्त करून सर्वांच्या तर्फे पुन्हा एकदा उत्तम क्षमा करतो.